Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या दिवसाची, ज्या क्षणाची तुम्ही इतके दिवस झाले वाट पाहत होता तो क्षण आता जवळ आलेला आहे. तुमच्या मनातील ती इच्छा आता पूर्ण होणार आहे. आमचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झालेले आहेत. हे सर्व शक्य झालेले आहे ते केवळ तुमच्या प्रामाणिक निस्वार्थी कर्मामुळेच, तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळेच हे सर्व शक्य झालेले आहे. त्यामुळे आता सुखाचा, आनंदाचा अनुभव घेण्यासाठी तयार राहा. तुमचे हेच प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला भविष्याच्या उज्ज्वल शिखराकडे घेऊन चाललेले आहेत. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांमध्ये कधीच खंड पडू देऊ नका. बाळा, तुमचे जे हिरावून घेतलेले होते, जे तुमचे आहे ते आता तुम्हाला परत मिळत आहे. तुम्ही खूप त्रास भोगलेला आहे. तो त्रास सहन करूनही कधीच तुम्ही तुमच्या कर्तव्यात कमी पडला नाही. बाळा, या न्यायाच्या लढाईत विजय तुमचाच होणार. तुम्हाला नक्कीच न्याय मिळणार. जो कोणी आमच्या साध्या, सरळ, प्रामाणिक भक्तांवर अन्याय करत असतो त्याला शिक्षा ही मिळतच असते. त्यामुळे बाळा, आता तुम्हाला लवकरच न्याय मिळणार आहे. तुम्ही काळजी करू नका. आता तुम्हाला खूप यश मिळणार आहे. तुमची खूप प्रशंसा होणार आहे. तुमचे भविष्य खूप उज्ज्वल होणार आहे. ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती तुमच्या बरोबर आहेत. तुम्हाला जे हवे आहे ते सर्व तुम्हाला आता मिळणार आहे.
तुमच्या जीवनात खूप सारे चांगले बदल घडणार आहेत. त्यामुळे आता सगळेच चांगले होणार आहे, यावर फक्त विश्वास ठेवा आणि निश्चिंत राहा. कोणतीच काळजी करू नका आणि तुमची ही आई तुमच्यासोबत नेहमी असणारच आहे. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, जो तुझा अधिकार तुझ्याकडून काढून घेतलेला होता, तुझा तो अधिकार आता तुला परत मिळणार आहे. तुमच्यावर खूप अन्याय झालेला आहे, तुम्हाला खूप रडवले आहे. तुमच्या हक्काचे जे होते ते तुमच्याकडून त्या लोकांनी काढून घेतलेले आहे. तुमच्याकडून तुमच्या हक्काचे सर्व काढून घेऊन ते लोक सध्या खूप आनंदात आहेत, पण त्यांचा तो आनंद फार काळ टिकणार नाही. जे ज्याचे आहे ते त्याला नक्की मिळतच असते. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, काळजी करू नका. तुमच्या हक्काचे, तुमचा अधिकार तुम्हाला परत मिळणार आहे. बाळा, तुम्ही सध्याला अजूनही भूतकाळातच अडकलेला आहात. भूतकाळाच्या त्या वाईट आठवणी काढून स्वतःला त्रास करून घेत असता. जोपर्यंत तुम्ही एका निर्णयावर ठाम राहणार नाही तोपर्यंत हे ब्रह्मांड तुमच्यासाठी मार्ग कसे खुले करणार आहे? तिथेच अडकून जर राहिला तर फक्त त्रासच होईल. पण जर का पुढे पाहून भविष्याचा विचार करून पुढे चालला तर तुमच्यासाठी खूप सारे आनंदाचे, यशाचे मार्ग खुले होतील, हे लक्षात घ्या. भूतकाळाच्या अंधारात अडकून राहू नका. भविष्याचा विचार करून योग्य तो निर्णय घ्या आणि जिथे तुमच्या अस्तित्वाला किंमतच नाही, जिथे तुमचा सन्मान, प्रेम, आदरच तुम्हाला मिळत नाही, अशा जगात जाण्यापेक्षा त्या जगाचे दार बंद करून घेतलेले कायमचे हेच योग्य असते. तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी, तुम्हाला तुमचे सर्व अधिकार तुम्हाला परत मिळवून देण्यासाठी हे पूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे आणि तुम्ही घाबरू नका. या ब्रह्मांडाची एवढी मोठी शक्ती, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असताना तुमच्यावर कधीच अन्याय होणार नाही, कारण तुम्ही खरे आहात आणि खऱ्याच्या पाठीशी नेहमी आम्ही असतो. त्यामुळे बाळा, आता भूतकाळात अडकून स्वतःला त्रास करून घेऊ नका. भविष्याकडे पाहून, पुढे पाहून चाला. योग्य निर्णय घ्या. नवीन जीवनाची, नवीन संधींची आनंदाने तुम्ही स्वीकार करा आणि आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असणारच आहेत. तुम्ही काळजी करू नका.
बाळा, तुमचा जर आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.